तुमचं जे म्हणणं आहे हे किती वर्षापूर्वीचं आहे भ्रष्टाचाराचं, जे बी काय असेल चौकशी तुमच्या म्हणण्याप्रमाणे साधारण 2 वर्षाच्या पूर्वीचं काम आहे, बरोबर?
3-3.5 वर्षापूर्वी.
3-3.5 वर्ष साधारण. तर याच्यासाठी कसं आहे, जे संबंधित माणूस आहे त्याच्याशिवाय चौकशी करावं लागेल याच्यामध्ये, बरोबर आहे? मीच काम केलं आणि माझ्याकडे चौकशी हे तर देता येत नाही आणि नवीन माणसाला ह्या गोष्टी करण्यासाठी थोडा वेळ लागतो. आणि जसं साहेबांनी सांगितलं तसं पोलीस प्रशासनाच्या वतीनं माझं मत आहे की त्यांनी वेळ द्यावा. हा, ते अल्टिमेटम दिल्यानंतर त्या पुढं जर ते काम झालं नाही तर त्यांना दुसरा मार्ग त्यांचा आहे ना, जसं साहेब म्हणतात
आमची तेच म्हणणं.
साहेब, तुमचं म्हणणं अतिशय महत्वाचं आहे.
तसं.
तुम्ही खूप आता बरोबर बोलायले,
राम राम
हां,
पण एकदा नाही हो, कालखंड चालू झाला तेव्हा.
राम.
नाही नाही, याच्या अगोदर असं झालेलं आहे का कधी?
अरे किती त्यांना करतोय, पण आम्हाला न्याय नाही. सदस्य महोदय, आम्ही सात सात गडी एकत्र आलोय हो.
याच्याकडे जाऊ जाऊ गोष्टी म्हणजे ह्या किती याच्याकडे जाऊ जाऊ या गोष्टी त्यांना नाही ऐकल्यामुळं.
परवाच्या दिवशी कारवाई करायला येते, परवा येते, 2 दिवसात येते, नाही हो.
आमचं एक म्हणणं आहे, एकदा शेवटचा चान्स द्या. 5, 6, 7 जर त्यांनी नाही केलं तर आपण त्याच्या याच्यामध्ये जे आहे ते हे प्रकरण देवेंद्र फडणवीसच्या कानावर टाकू मग.
म्हणून कोणता बी अधिकारी किती गैर चुकीचं करावं आणि जनतेनं ऐकावं, हे तुम्हाला पटते का गीते साहेब?
नाही नाही, बरोबर आहे, बिलकुल ऐकून आहे. हो,
तुम्ही आम्ही नाही ऐकलो, तुमचा पर्याय मला समजते, मला मी खूप मला कळतात त्या गोष्टी. तुम्ही काय करणार माझ्यावर? तुम्ही मला दवाखान्यात नेसाल, माझं आंदोलन मोडसाल, पण मग परवाच्या दिवशी डबल बसणार तुम्ही नाही रोखणार मला.
बरोबर आहे,
माझा लोकशाही पद्धतीतला कानून मला पण करता येईल, कोणी माझ्यावर बोधरेशन नका टाकू तुम्ही.
बरोबर.
माझ्यावर बोधरेशनमुळे मी काही दबणारा व्यक्ती नाही. की मी गावासाठी लढा लढतोय. माझ्या गावाची माती ज्यांनी केली त्याला सुद्धा पनिशमेंट मिळली पाहिजे आणि तोंडी लेखी स्वरूपात कधीच मिळत नाही.
नाही नाही, आम्ही
म्हणून या विचारानं काहीतरी होईल का हा प्रयोग करतोय. तुम्ही पण बोलतात, योग्य बोलतात. साहेबाच्या तर पुढे आम्ही आयुष्यभर बी जाऊ शकत नाही, पण आम्ही मनोगत व्यक्त करायला तुम्हाला गैर वाटते का बरं?
नाही नाही, अजिबात नाही. तुमचं म्हणणं जे आहे रास्त आहे.
अरे ज्यांना खूप काही वाईट करायचंय आणि आम्ही ते वाईट दाखवायचा प्रयत्न करतो, तर आमच्यावरच दडपशाही, लोकशाही दडपशाही.
तुमच्या ठिकाणी
कारण ग्रामपंचायत
आमचा कागद तर कोणीच नाही पाहत. आज आला की दुसरा येतो, दुसरा आला की तिसरा येतो. आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा या गोष्टीची बाबी सांगितली. माझ्या गावातल्या एका दलित लोकांना मारझोड आपल्या पुढे आधी पोलीस प्रशासनाकडून केली. काय केलं तो गुन्हे? तो खालचा 11 मुद्दा, काय केलता गुन्हा?
बाजूला वाजू दे जायला.
माझ्या मागासवर्गीय लोकांना मारले. अरे आमच्याकडे त्याचे निवेदन असतात, 25 वर्षापासून त्याचं वास्तव्य असते. त्यांना मारझोड करता, त्यांच्यावर केस टाकता, त्यांना जेलमध्ये डांबण्याचे प्रयत्न करता. अरे प्रशासन ग्रामपंचायत कामकाजामध्ये दाबण्याचं काम करायचं असते, कोर्ट प्रकरणाचं नसते. पण या लोकांनी साज पाणी न करता 10/5/2022 ला खोटे 7 ठराव घेतले. त्यामध्ये एक ठराव या दलिताला मारण्याचा. आणि मग त्यांना
दलिताला मारण्यासाठी ठराव घेतला.
ते पाहतो काय त्या केसमध्ये 10/5
त्यामध्ये
एक मराठा स्मशानभूमी आणि इतर ठराव घेतले होते.
स्मशानभूमीचा प्रकरण आहे.
ते ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात न घेता परस्पर ठराव देऊन परस्पर त्याने उपराउपरी ते केलेला कार्यक्रम आहे.
म्हणजे काय उकरलेलं?
म्हणजे उपराउपरी
उपरा उपरी म्हणतात ते, उपरा उपरी, उपरा उपरी,
अच्छा अच्छा
म्हणजे परस्पर केलेला
वरवरच्या वर.
वरच्या वर.
की सदस्याला विश्वासात न घेता.
अच्छा, विश्वासात न घेता.
हां, आणि त्या प्रोसेसवर मग ती त्यानं चुकीचा ठराव देऊन मग पोलीस प्रशासन घेऊन त्या संबंधित माणसावर अत्याचार केला.
हां हां.
मग हे तर चुकीचंच आहे ना. सदस्य लिहून देतात की आम्हाला त्याची कल्पनाच नाही, तरी काही कारवाई कुठं काही होतच नाही.
तर तुमच्या पुढं 7 सदस्य आज कधी एका सेकंदात, ते 7 सदस्य खोटे, 7 सदस्य खोटे.
आम्ही 10 पैकी 7 लोक लिहून देतो प्रत्येक वेळेस. शिव मॅडमला बी 7 लोकांची तक्रार आहे 10 पैकी, तरी शिव मॅडम मग विश्वास करत नाही म्हणलं
कोणा ग्रामसेवकाला मी सस्पेंडही केलं मला म्हणत होते ती, मग मला कोणीतरी सस्पेंड केलं.
आता हे भाऊ सर चुकीचं बोलते, तुमच्यासोबत चहा पाहते
त्यांनी सेवानिवृत्तीच घेतली,
हा
सर.
सेवानिवृत्ती.
सेवानिवृत्ती घेतली त्यांनी ते
सर तुम्हाला
असं का?
ग्रामसेवकाला. ते SI पुढच्या काळाबाहेर पाहता
सांगतोय, सस्पेंड नव्हे, सस्पेंड नव्हे. जो 3-4 वर्षाच्या कालखंडात 10 दिवस या गावात येत नाही, उतावूनच शेळ्या राखला, तो सस्पेंड नाही झाला.
तेव्हा आम्हाला जवळपास
स्वेच्छा निवृत्तीचा अर्ज दिला. त्याला माहित आहे आपण याच्यात सस्पेंड होतो, याच्यात भ्रष्टाचार आपल्याकडून खूप झाला, आपला सहभाग याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता आपण एकला चलोरेची भूमिका घेऊन त्यांनी स्वेच्छा निवृत्तीचा अर्ज दिला. भाऊ मी तुम्हाला सांगते वेगळं सीओ, तुम्हाला वेगळं वेगळं वेगळ्या पद्धतीने बोलल्या जाते, पण खरी स्थिती आम्ही जेव्हा या प्रत्येक डॉक्युमेंटशी लढतोय ना त्यावेळेस आम्हाला याची कल्पना आहे.
आणि आम्ही म्हणतो म्हणजे नाही, गावातल्या एखाद्याला विचारा की भुसारी तुम्ही पाहिला का ग्रामसेवक?
सर या भागातल्या कोणत्या बी
नाही नाही, इकडे पहा,
कोणीच नाही पाहिला, भेटलाच नाही.
माझा दुश्मन असेल एखादा, कोण पण सांगावं, कोणी बी.
तुम्ही एक लक्षात घ्या, आपण ज्याला ऐका, आपण याला माफ करा, कोणाला हे सोडून द्या, याच्याकडे दखल देऊ नका असं म्हणूनच नाही राहिलोय. राम नोंद आपण म्हणून काय राहिलो त्याच्या ह्याच्यामध्ये की ह्या सर्व गोष्टीच्यासाठी तुम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते तुमचं उपोषण जे आहे ते थोडंसं 5, 6, 7 ज्या ते तिथपर्यंत स्थगित करा. 5, 6, 7ला जर तुम्हाला याची दखल वाटली नाही तर मग परत उपोषणाला तुम्ही बसल्याच्या नंतर आम्ही त्याच्यात सहभागी होतो ना.
आज कोणीकडे आली ती आपली मंडळी, आम्हाला न्यायल का?
मी तुमच्याकडेच भेटीला आलो होतो.
भेटीला आले. रात्री आमच्यावर दगडफेक लोकांनी त्या पत्रावर दगड मारले, पोलीस बी नाही, आमच्या तर कोणीच दखल घ्यायला राहते नव्हती. आम्ही निवेदन दिले आपल्याला 3 दिवसात,
कालपासून पोलीस प्रशासन एक वेळेस आले, काल त्यांनी इथं पाहिलं की इथं शांतता आहे असं सांगून चालले गेले.
आम्हाला तर एक माणूस नाही.
इथं कोणीच नाही, कर्मचारी कोणताच हजर नाही.
शांतता वातावरण, आम्ही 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 शांतता करतोय म्हणून शांतता.
आता रात्री एकटेच झोपतात, एखाद्या गाडीत टाकून जर उचलून नेलं त्याला जबाबदार कोण? आंदोलनाची काही दखल.
सांगा काय म्हणायचं शेवट तुम्हाला?
आम्हाला असं म्हणायचं त्याच्यामध्ये की एकदा तुम्ही सीओच्या सोबत फोनवरती बोलून घ्या, तुमचं समाधान त्याच्यामध्ये झालं तर ठीक आहे, नाही तर मग त्याच्यामध्ये जे ते 5, 6, 7 पर्यंत तुम्हाला फक्त 5, 6, 7 पर्यंत टाइम द्या म्हणून राहिलो मी.
5 तारखेच्या नंतर साहेब म्हणतात ना परत करू, काय टेन्शन, 5 तारखेनंतर परत.
भाऊ, आमचा सगळा भरोसा तुमच्यावर आहे.
माफ करा, सोडून टाका असं म्हणतच नाही आता मी तुम्हाला म्हणायला लागलो ना ह्या गोष्टी, मी आज अकोल्याहून इथे येताना सारखं फोनवर संभाषणच चालू होतं.
भाऊ, आमचा सगळा भरोसा
आपण ऐकून थांबायला
तर मी म्हटलं यांना ते सीओचं मी नाही, तुमचं बोलणं करून देतो, याच्यावर बोलणं.
बीडीओ या लोकांशी आम्हाला काय
मी नाही, सीओच बोलणं करून देतो ना.
काय करायचं माधवराव? तुम्ही लोक तुम्ही पहा.
तुमची दखल नाही घेतली तर मी वरपर्यंत प्रकरण आहे. मी तुम्हाला
मला काय म्हणायचं आहे, तुम्ही गावकऱ्याच्या वतीनं तुम्ही लढतात. साहेब काय म्हणतात, जर दिलेल्या टायमिंग मध्ये झालं नाही तर तुमच्यासोबत यायला तयार आहेत ना.
नाही, मी वरपर्यंत येईल प्रकरण, सांगून काय राहिलो मी तुमचं.
बघा,
आम्ही काय झालं, आम्ही जिद्दीला पेटलेलो आहे, त्याच्यामुळे आमची आग होती.
आणि सीओने मला
बाकी दुसरं 4 वर्षापासून
100% बरोबर आहे. पण एकीकडे बा, याचं हे तुमचे काम याच्यासोबतच आम्हाला एका गोष्टीची चिंता म्हणजे या बुवाचं काय नाही व्हायला पाहिजे.
काय फायदा? मला किती वर्षे झालेत ना.
नाही मग तेच ना मग.
मला बीडीओनी फोन करून सांगितलं की साहेब त्याची तब्येत नाही बरी, तुम्ही स्वतः त्याची दखल घेणं आवश्यक आहे म्हणे, अजिबात तब्येत बरी नाही, काही होऊ शकते म्हणे त्याच्यावर, असं मला म्हणे. म्हणून आम्ही तुम्हाला जे आहे ते विनंती करायला लागलो.
आणि टायमिंग बी असा फारसा दूरचा नाही, जवळचाच आहे ना.
हं? आता आजची तारीख जी आहे ना, आणि त्याचं कारणही म्हटलं का नाही येऊ शकत, तर त्याचं तिचं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की आम्हाला टार्गेट दिले गव्हर्नमेंटनी. एक तर त्याच्यामध्ये जे आहे ते 16 एप्रिलच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या संदर्भामध्ये आमची सगळी कसरत चालू आहे.
यावेळेस मॅडम यावेळेस मॅडम 100% खरा बोलायला, पण याच्या अगोदर सगळं खोटंच बोलत आल्या, हे म्हणायलो आम्ही तुम्हाला.
पण आता भाऊचा ऐका ना.
खरं बोलायला.
भाऊ जेव्हा बोलायला तुम्हाला याच्यावर लक्ष नाही. मॅडम जाऊ द्या चुलीत.
गजानन, तुम्ही ऐकाय पाहता आता.
मॅडम चुलीत जाऊ द्या, फक्त भाऊ काय म्हणाले याच्यावर.
हो, साहेबाचं
भाऊंनी फोन लावला ना 8-15 दिवसा अगोदर भाऊने बी फोन लावला.
हो ना.
भाऊ साहेब बोलले मॅडमला, पण त्याच्यावर बी काही दखल नाही.
हो, पण नाही काही ते डोक्यात नसेल आलं ना.
नाही, ते कसं आहे त्याच्यामध्ये आपण बोललो त्यांना, पण त्यांनी त्याच्यामध्ये त्याची दखल जी आहे तर ती त्यांचं म्हणणं असं आहे की मी त्याला सस्पेंड केलं म्हणून.
हो.
आता हे म्हणतात ते तसं नाही, त्यांनीच राजीनामा दिला. तर आपण त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी बोलून ना, असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये मी नाही बोलत तर तुम्ही बोला ना.
नाही सर, त्याच्यात राजीनामा जरी दिलेला असला ना, चौकशीत जर तो दोषी आढळला तर कारवाई होतेच त्याच्यावर.
हा.
राजीनामा नाही, काही जरी झालं तरी कारवाई
आणि
आणि माझ्याशी नाही बोलायचं, यांच्याशी बोलायचं.
विषय तोच आहे मग.
मी बोलणं करून देतोय, माझ्यावर समाधान नको ठेवू.
उपोषणाचा मुद्दा आहे तो
भाऊसाहेबांचा दुसरा विषय, ते म्हणतात की आम्ही त्याच्यावर कारवाई केली, चौकशी न करता कारवाई कशी केली?
काढून टाका म्हणत काय
आम्ही काय म्हटलं होतं त्यावेळेस, सीओ मॅडम पण गेलो, सीओ मॅडमला आम्ही बोललो, सीओ मॅडम म्हणत की बाबा त्याची मी चौकशी बीडीओ साहेबाला करायला लावतो. आम्ही हे म्हणलं की बीडीओ साहेबाची पंचायत समितीवर आमचा भरोसा नाही.
म्हणजे सदस्य विश्वासात घेऊन
एक मिनिट ऐका ना, बोलू द्या. पंचायत समितीवर आमचा भरोसा नाही, आम्ही असं मॅडमला सांगितलं. त्यामुळे असं करते, माझा कर्मचारी पाठवते मी तिथून. मला आम्हाला सगळ्या विश्वासात घेऊन तुम्ही त्याची चौकशी करा. तसं त्यानं त्या आम्ही दिलेल्या निवेदनावर फेरा मारला. डेप्टी सीओकडे ते पंचायतचं डेप्टी सीओ होते त्याच्याकडे ते प्रकरण दिलं की संबंधित सदस्याला विश्वासात घेऊन चौकशी करा.
असं त्यांनी शेरा मारलेला आहे. त्याच्याकडे आम्ही दिलेलं जे निवेदन आहे ना त्याच्यावर शेरा मारेल. तर त्याच्या बाद आम्हाला कुठलंही पत्र आलं नाही. आमच्या परस्पर चौकशी कशी झाली आम्हाला हेही माहीत नाही. मग असं कसं होऊ शकते? त्याच्यानंतर आम्ही गेलो खिल्लारे साहेबाला बोललो पंचायत समिती, ते म्हणतात आमच्याकडे आलं नाही, आम्ही आलं तर तुम्हाला कळू. म्हणजे मॅडम जर लिहून देतात की
नाही, आता त्यांचं म्हणणं असं आहे की मी 5 तारखेला 4 अधिकाऱ्यांची चमू इथं पाठवते भरला या सर्व पॉईंटची चौकशी करायच्यासाठी. आणि हे जे आहे हे फोनवरती विचारा तुम्ही, आता अनंतराव देशमुख म्हणत होते तुम्ही 4 अधिकाऱ्यांची इथं टीम पाठवून आता सर्व चौकशी करणार आहात का? महत्वाची गोष्ट आपल्या चौकशा व्हायला पाहिजे आणि जनतेला न्याय मिळाला पाहिजे, हेच आहे ना.
बाकी
हे जर त्यांनी नाही करायचं, जर नाही केलं तर आपण याच्यामध्ये सर्व जे आहे ते प्रकरण वर नेऊ.
साहेब तुम्हीच फोन लावा मॅडम आणि बोलणं करून द्या.
आणि तक्रार करते 4 आणि सदस्य, आम्ही जे तक्रार करते 4 लोक आणि सदस्य आणि जे ग्रामसेवक आहेत संबंधित ग्रामसेवक यायला घेऊन चौकशी करा म्हणून, तर आम्ही तिथे हजर लागेल, आमच्या माघारी चौकशी नाही झाली पाहिजे.
एकदा बोलणं करून द्या.
ह्याच गोष्टी तुम्ही त्यांना बोला ना, याच गोष्टी त्यांना बोला तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं
जरा थांबा पोरं, जरा बोल
तुम्हाला त्यांचं म्हणणं जे आहे तर ते.